घेऊन जाईल हे सांगता येत नाही, म्हणून ऐकू छोटेशी परसरामी. अरे कर्म महाबळी कर्म धुंदळी धुंदळी दाई देशाना. अरे ह्या कर्मानं रामचंद्र गेले वनवासा.
अरे वनवासा कर वनवासा माझ्या रामा माझ्या रामाना. अरे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाना. चला धीरे रामाना धीरे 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 धीरे.
अरे ह्या कर्मानं रामचंद्र गेले वनवासा.
रे सावळ्या रामा माझ्या रामाना. चला धीरे रामाना धीरे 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 धीरे.
हरे हरिश्चंद्राच्या पाठी लागले. अरे पहाटे कर्मना. कर्मना रे. अरे पहाटे कर्मना.
अहो काशीव खंडामध्ये विकले असतो रे बाळ.
अरे बाळाला खरं बाळाला माझ्या रामा माझ्या रामाना. रामाना हो रे माझ्या रामाना. चला धीरे रामान धीरे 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 रे धीरे.
अरे काशीव खंडामध्ये विकले असतो रे बाळना.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. चला धीरे रामान धीरे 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 रे धीरे.
म्हणून काय सांगितलं?
आहा बर
हरिश्चंद्र राजा हरिश्चंद्राच्या पाठी लागले पाहते कर्म आणि काशीव खंडामध्ये विकले असतो रे बाळ.
बर आज तोरी बाळ.
म्हणे हरिश्चंद्र राजासारखा सत्वधीर राजा नव्हता.
आहा
आणि तो सत्वधीर राजा आणि विश्वामित्रानं ठरवलं का हरिश्चंद्र राजाचं सत्व आणायचं आहे. पण नारदानं सांगितलं होतं, हरिश्चंद्र राजाकडून सत्वाचं काय, मग सत्वाचा कण सुद्धा तुला मिळणार नाही. विश्वामित्र काशीचा बामण झाला आणि सत्व घ्यायला हरिश्चंद्र राजाच्या नगरीत गेला.
बर
हरिश्चंद्र राजानं राज्यदान केलं पण सत्व दिला नाही. याला म्हणतात सत्वधीर राजा. त्याच्या मागे साडेसाती लागली होती कर्म.
आहा
म्हणून सांगितलं हरिश्चंद्राच्या पाठी लागले पाहते कर्म आणि काशी खंडामध्ये विकले असतोरी बाळ. म्हणून त्या काशीमध्ये स्वतःची बायको विकली, मुलगा विकला, स्वतः बी डोमे महाराजच्या घरी कामाला राहिला हरिश्चंद्र राजा. म्हणून आज कर्म कुणा मागे लागले?
पुन्हा माझ
अरे इक्रमाच्या पाठी लागले, अरे पाहते कर्मना.
कर्मणारे महाराज पाहते कर्मना. अरे इक्रामाचे हातपाय तोडून केले लुंड मुंडना.
भले भले रे रामा न माझ्या रामा. अरे रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामा न धीरे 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 धीरे.
अरे इक्रामाचे हातपाय तोडून केले लुंड मुंडना.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामा न धीरे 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 धीरे.
बघा, राजा इक्रम होता, पण इक्रामाच्या माग कर्म लागले.
आहा
कर्म लागल्यानंतर इक्रामावरती आळ आला. तो हार, नऊ रत्नाचा हार, भिंतीवरती चित्र लावलेलं, त्याला वाचा फुटली. त्या भिंतीवरल्या चित्राला जीव आला आणि त्याने तो हार गिळून घेतला.
आहा
का का त्याच्या मागे कर्म लागलं होतं. आणि तो आळ राजा इक्रमावर आला आणि त्या राजा इक्रमाचे हात तोडले, पाय तोडले, लुंड मुंड केला आणि गावाच्या बाहेर फेकून दिला.
बर बर
सांगितलं, जर याला कोणी आपल्या घरी जर नेला त्याच्यावरती दंड होणार आहे. पण माहेरचा माणूस आला म्हणजे माणसाला अप्रूप असतं.
आहा
माहेरची मुलगी आली आणि त्या मुलीनं त्या इक्रमाला पाहिलं की ह्यो तर आमच्या गावचा राजा आहे. गाडीत टाकला, मुलगी म्हणजे तेल्याची, आणि त्यांच्या घरी तेलाचा घाणा होता. बाई माझ्या घरी गडी तरी कामाला राहील. गाडी टाकून इक्रमाला घरी आणलं आणि त्या तेलाच्या घाण्यावरती त्या इक्रमाला बसवायचं आणि त्याच्याकडून काम करून घ्यायचं.
बर,
म्हणून त्याच्या पाठीमागेही कर्म लागले होते. अजून कर्म कोणा मागे लागले होते?
कोणा माग लागलं?
अरे दहा शिराचा रईस भुजाचा, अरे लंकेचा राजा राजना, राजना रे, अरे लंकेचा राजा, अरे कुंभकर्णा याचा इपात केला कर्माना.
अरे केला ना कर केला ना माझ्या रामा माझ्या रामाना. अरे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाना. चला धीरे रामान धीरे धीरे धीरा धीरा र धीरे.
अरे कुंभकर्णा याचा इपात केलाय कर्माना.
अरे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. चला धीरे रामान धीरे धीरे धीरा धीरा र धीरे.
अरे शहाण्णव कुळचे पाची पांडव, अरे केवढे भोपाळे ना.
भोपाळ रे महाराज केवढ्या भोपाळ ना. अरे याच्या पाठी रे कर्म लागले कर्म अरबळ.
महाराज करबार बाळना. अरे जरा सावळ रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाना. लाला धीरे रामाना धीरे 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 धीरे.
अरे याच्या पाठी रे कर्म लागले कर्म अरबळ.
अरे रे सावळ रामा माझ्या रामाना. लाला धीरे रामाना धीरे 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 धीरे.
अरे दशरथाच्या रे पाठी लागले, अरे पाहते कर्मेना. कर्मणा रे अरे पाहते कर्मेना. अरे तळ्यावरती त्यानं वादला सर्वान बाळ.
रामाना. चाल धीरे रामान धीरे दी धीरे धीरे रे दी दी.
अरे तळ्यावर दिला त्या नाव दिला श्रवण बाळ.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामान धीरे दी धीरे.